निशाण मराठी कथा. विराज गावातला एक धडपडणारा तरुण. कष्टाने मिळवलेली नोकरी, आई वडिलांचा आधार आणि आयुष्यात काहीतरी मोठं करण्याची इच्छा. पण त्याच्या मनात एक वेगळंच स्वप्न होतं, तो एक उत्कृष्ट चित्रकार व्हायचा होता. लहानपणापासून त्याला रंगांमध्ये जग दिसायचं. पण कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पेलताना त्याचं हे स्वप्न हळूहळू बाजूला पडलं. तरीही तो वेळ मिळेल तसं चित्र काढायचा. त्याच्या रेखाटनांमध्ये जणू आत्मा असायचा. एके दिवशी गावात एक मोठी कला स्पर्धा जाहीर झाली. पहिल्या क्रमांकासाठी मोठी रक्कम आणि शहरातील प्रसिद्ध कलादालनात प्रदर्शनाची संधी होती. विराजच्या मनात आशा जागी झाली, पण दुसऱ्याच क्षणी वास्तवाने त्याला झटका दिला. घरच्या अडचणींमध्ये ही स्पर्धा भाग घेणं त्याला शक्य नव्हतं. त्याच्या आईने त्याच्या मनातलं द्वंद्व ओळखलं. तिनं त्याला थोपटलं आणि म्हणाली, बाळा, स्वप्नांना बाजूला ठेवून जगणं म्हणजे पंख असूनही उडू न शकणाऱ्या पक्षासारखं. जा, तुझ्या स्वप्नाचा पाठलाग कर. आईच्या शब्दांनी त्याला बळ दिलं. रात्री जागून, मन लावून त्याने एक अप्रतिम चित्र रेखाटलं, निशाण. ते एका गरीब मुलाचं चित्र होतं, जो झोपडपट्टीत उभा राहून आकाशात उडणाऱ्या पतंगाकडे पाहत होता, जणू काही त्या पतंगासारखं उंच उडण्याचं स्वप्न बघत होता. स्पर्धेचा दिवस उजाडला. अनेक नावाजलेल्या कलाकारांमध्ये विराजचं चित्र लावलं गेलं. परीक्षकांनी ते पाहताच दाद दिली. शेवटी निकाल लागला, पहिलं बक्षीस विराजलाच मिळालं. त्या दिवशी त्याला कळलं, स्वप्न पाहणं सोपं नसतं, पण त्यासाठी लढणं गरजेचं असतं. आईच्या पाठिंब्यामुळे त्याचं स्वप्न पूर्ण झालं. त्या दिवशी विराजचं केवळ स्वप्न जिंकलं नाही, तर त्याच्या जिद्दीचा निशाण कायमचा उंच उडला. समाप्त.